नमस्कार, मी Rahul Kulkarni. नेपाळमध्ये तरुणाईला राग का आला? एकतर तेच तेच चेहरे, तेच पंतप्रधान, तेच राजकीय नेते, तसाच व्यवहार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कितीही आपण काहीही केलं तरी व्यवस्था बदलणार नाही ह्याबद्दलचं आलेलं कमालीचं नैराश्य. आणि ह्या तरुण पिढीची अडचण पण म्हणा आणि त्यांचं सुदैव पण म्हणा की ह्या तरुण पिढीनं मोबाईलचं बिल भरण्यासाठी कधी रांगेत उभा राहिलेली नाही ती तरुण मुलं, किंवा MSEBचं बिल भरण्यासाठी, जेनझी बद्दल बोलतोय मी, ही मुलं, किंवा त्यांच्या कल्पनेत पण येणार नाही की साधी स्कूटी घेण्यापासनं, म्हणजे त्या काळात बोलतोय मी, किंवा टेलिफोनचं कनेक्शन घेण्यासाठी 3-3 वर्षाची प्रतीक्षा होती. Can you imagine? 3 वर्ष तुमच्या घरात तुम्हाला फोन हवाय, BSNLचा लँडलाईन, आणि तुम्हाला 3-3 वर्ष थांबावं लागतंय. किंवा अगदी छोट्या छोट्या किरकोळ किरकोळ गोष्टी. आता ह्या तरुण मुलांना काय दिसतंय? हातात मोबाईल आहे, प्रचंड वेगवान आहे. आता तर नवनवीन जसं जशा वेगवेगळ्या कंपन्यांचे प्रोसेसर वेगात येत आहेत, इंटरनेट कनेक्शनचा स्पीड वाढलाय, झपकन काही गोष्ट होते. हे जे जेनझीनी बघितलेलं नाहीये त्याच्याबद्दलचं त्यांना फ्रस्ट्रेशन काय आहे? तर ही गती आहे. ह्या गतीला पैसे देऊन त्यांना सगळ्या गोष्टी हव्यात, सुविधा पण हव्यात. होतं काय की आपली प्रशासकीय यंत्रणा कमालीची स्लो आहे, भ्रष्ट आहे. आणि मग जे नेपाळमध्ये जेनझीनी बघितलं आणि त्यांचा तो उद्रेक बाहेर पडला, तसंच आपल्या आजूबाजूला वातावरण दिसतं. सुदैवानं आपल्याकडे अजूनही व्यवस्था कुठे ना कुठे काही ना काहीतरी स्वरूपाचा मार्ग काढत राहते. आपल्या DNA मध्येच अनेक गोष्टी समजून घेण्याची वृत्ती आहे आणि त्यामुळं हा देश सुदैवी आहे. आता मी जर तुम्हाला एका अशा व्यक्तीची गोष्ट सांगितली की ज्या दुसऱ्या व्यक्तीबद्दलचं काय कनेक्शन तुम्हाला लागतं. एक शिरीष यादव नावाचे उपजिल्हाधिकारी आहेत. I think now he retired. ते गृहस्थ हे पुण्यामध्ये होते, मी आता ज्या पुण्यात तुमच्याशी बोलतोय. त्यांच्या घरामध्ये अँटी करप्शनची धाड पडली. असं म्हणतात की त्या गृहस्थानी जे प्रचंड पैसे कमावलेले होते त्याला काडी लावली. जे काडी लावून पैसे जाळणं शक्य नव्हतं ते पैसे त्याने त्यांच्या काय अपार्टमेंट असेल तिथनं असे खाली फेकले आणि ते पैसे गोळा करण्यासाठी लोकांच्या रांगा लागल्या किंवा लोक ते पैसे असे हवेत गोळा करत होते. हे शिरीष यादव नावाचे गृहस्थ त्यानंतर ऑब्व्हियसली त्यांना अँटी करप्शन ब्युरोने अटक केली. पुढं काय त्यांचं व्हायचं ते झालं. ते पुन्हा सेवेत आले. ते धाराशिव जिल्ह्यामध्ये अत्यंत महत्वाच्या पदावरती पुन्हा कामावरती आले. कोणतं पद होतं त्यांच्याकडे? तर ते भूसंपादनाचं महत्वाचं काम करायचे आणि त्यांचा इतका प्रदीर्घ दांडगा अनुभव होता की ते पुन्हा तिथं अँटी करप्शनच्या फेऱ्यामध्ये अडकले. अडकून सुद्धा त्यांचं काही झालं नाही. इनफॅक्ट त्यांना खूप क्रीम पोस्टिंग पुन्हा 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 मिळत राहिली. त्यांच्याकडे बघून इतर लोक ती कला शिकत राहिले आणि अशीच एक कला शिकलेले आत्ताच बुलढाणा जिल्ह्यातले एक तहसीलदार आहेत. ह्या गृहस्थाला 2 लाख या गोष्टीचं कमालीचं आकर्षण दिसतंय, कारण हा व्यक्ती हा 2 लाख रुपये घेताना एकदा नाही तर दोनदा पोलिसांच्या जाळ्यामध्ये पकडलाय. काल तो पकडला, त्याच्या आधी तो जळगाव जिल्ह्यामध्ये पकडला. बरं, त्याच्या हिमतीची दाद दिली पाहिजे, इतर कोणाकडनं नाहीये तर पोलीस दलातनं निवृत्त झालेल्या पोलीस निरीक्षकाकडनं लाच घेण्याची धमक त्या माणसामध्ये होती. म्हणजे ह्या शिरीष यादव असतील किंवा हे हेमंत पाटील असतील, हे महाराष्ट्रातल्या प्रशासनातले जे भ्रष्ट लोक आहेत त्यांचे आयडॉल आहेत आणि ते आयडॉल आहेत म्हणून तरुणाई ही फ्रस्ट्रेट झालेली दिसते, सर्वसामान्य लोक फ्रस्ट्रेट झालेले दिसतात. आणि म्हणून एकीकडे राजकीय नेत्यांना आपण नावं ठेवतो, पण खरे दुश्मन तर ह्या देशाचे हे असे भ्रष्ट लोक आहेत. अर्थात काही सन्माननीय अपवाद आहेत, पण अर्थात अपवाद हा नियम नसतो आणि म्हणून साधारण जे चित्र दिसतं त्याच्यावरती लोक व्यक्त होताना दिसतात. तर आता ही आपण गोष्ट सांगू, म्हणजे गोष्ट आहे की नाही तुम्हीच ठरवा. बुलढाणा जिल्ह्यातल्या मातोळा इथे असलेले तहसीलदार हेमंत पाटील हे अँटी करप्शन ब्युरोच्या जाळ्यामध्ये काल पोलिसांना सापडले. आणि कसे सापडले, त्यांनी काय केलं, तर 2 लाखाची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं मातोळ्याचे तहसीलदार हेमंत पाटील याला रंगेहात पकडलं. दरम्यान ह्या कारवाईची शंका आली या तहसीलदाराला. या व्यक्तीनं सगळी लाचेची रक्कम ही शौचालयामध्ये टाकून देऊन तो पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि हे रविवारी घडलं. रविवारी 14 सप्टेंबरला तहसीलदाराच्या राहत्या घरी बुलढाणा इथं ही कारवाई करण्यात आली. मातोळा तालुक्यातल्या थड इथला एक शेतकरी आहे, त्याचा गट क्रमांक 23 आहे. त्यातली 1.6362 हेक्टर शेतजमीन ही आपल्या भाच्यास तो विक्री करणार होता. यासाठी सौदापत्रक तयार करण्यात आलेलं होतं, परंतु ही जमीन भोग वाटादारास वर्ग 2 मधून वर्ग 1 करायची होती. शेतकरी अशिक्षित असल्यानं तो तहसीलदार आणि त्याचा भाचा, म्हणजे शेतकऱ्याने तो भाचा तहसीलदार हेमंत पाटलाला भेटला. तहसीलदार पाटलानं तक्रारदाराला या कामासाठी प्रति एकर 50,000 प्रमाणे 2 लाख रुपयाची मागणी केली. तक्रारदारानं मग शेवटी अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार केली आणि मग हे महाशय लाच घेताना पकडले. आता मी तुम्हाला सांगतो की वर्ग 2ची काय भानगड आहे ते एकदा लक्षात आलं ना तुमच्या, की कसं साध्या साध्या गोष्टीसाठी हे लोक फसवतात हे आपल्या लक्षात येईल. भोग वाटादार वर्ग 1 आणि वर्ग 2 हे जमिनीचे मुख्य फरक काय लक्षात घ्या. आणि खास करून मराठवाड्यामध्ये आणि जिथे जिथे इनामी जमिनी असतात तिथे हे सगळं प्रकरण घडतं. भोग वाटादार वर्ग 1 ही जमीन त्या जमिनीचा प्रत्यक्ष मालक व भोग वाटा करणारा शेतकरी हा स्वतःच त्याच्या मालकीचा असतो. जर त्याची वर्ग 1ची जमीन असेल, या जमिनीवर शासनाचे ताणतणाव कमी असतात आणि जमीन मालकाला कोणताही विशेष बंदी न बाळगता किंवा कोणताही रिस्ट्रेन नसताना विक्री व्यवहार करून ती जमीन हस्तांतरित करता येते. म्हणजेच या जमिनीच्या विक्री व्यवहारासंदर्भामध्ये शासनाचे कोणतेही नियम नाहीत. पण भोग वाटादार वर्ग 2 ही जमीन शासनाकडून झालेल्या विशेष नियमांतर्गत दिलेली जमीन असते, जिचं वर्गीकरण नियंत्रणाखाली असतं सरकारच्या. यावर शासनाचे कडक निर्बंध असतात व ही जमीन विक्री किंवा हस्तांतर यासाठी शासनाची विशेष परवानगी घ्यावी लागते. वर्ग 2 जमिनीवर अनेक प्रकारची बंदी आहे, जसं की देवस्थान इनाम जमीन, आदिवासी खातेदाराची जमीन, सिलिंग अधिनियमांतर्गत जास्तीची जमीन, महानगरपालिका आणि नगरपालिका विकास आराखड्यातील जमीन यांचा समावेश आहे. सारांशतः वर्ग 1च्या जमिनीच्या मालकीचा पूर्ण अधिकार हा त्या त्या मालकाकडे असतो आणि वर्ग 2च्या जमिनीचं रूपांतर करण्यासाठी शासनाची परवानगी लागते आणि त्यासाठी बऱ्याच गोष्टी तुम्हाला कराव्या लागतात. प्रत्यक्षात काय आहे की आत्ताच श्री विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली एक समिती होती आणि ते वर्ग 2च्या जमिनी संदर्भामध्ये शासनाचं नियमित जे काही दंड महसुलाचे गोष्टी असतील त्या भरा आणि त्यानंतर वर्ग 2ची जमीन ही वर्ग 1 होईल आणि तुम्हाला विक्री व्यवहाराला परवानगी दिली असं निर्णय घेतला आणि त्याचा खूप गाजावाजा झाला. त्याबद्दल सरकारची पाठ थोपटून पण झालेली आहे की हे खूप गरजेचं होतं, खास करून मराठवाड्यातल्या अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं जमिनी लोकांच्या अडकल्या होत्या. आता हे मी सांगितल्यानंतर इंटरेस्टिंग गोष्ट काय तुम्हाला सांगतो की हा व्यक्ती, हा जो हेमंत पाटील आहे ना, हा इथे एकदा पकडला गेलेला नाही, तर हा जळगाव जिल्ह्यामध्ये हेमंत भागवत पाटील वय वर्ष 40, हा तेव्हा वय वर्ष 40चा होता. त्याच्यासोबत मंडळ अधिकारी संजय झेंडू शेरनाथ वय वर्ष 47, त्याच्यासोबत तलाठी नीरज प्रकाश पाटील वय वर्ष 34, ह्या लोकांनी एक तक्रारदार आहेत त्यांच्या पत्नीच्या नावे सन 2002 मध्ये बोदवड तहसीलच्या हद्दीत शेती खरेदी केली होती. या शेतीच्या सातबाऱ्या उतार्यावर त्यांच्या पत्नीचं नाव लावण्यात आलेलं होतं. कालांतरानं सदर शेतीच्या उतार्यावर परत मूळ मालकाचं नाव आलं. तक्रारदारांनी मंडळ अधिकारी संजय शेरनाथ यांना भेटून तक्रार दिली. त्याच्यावर तहसीलदार हेमंत पाटील यांनी हरकत घेऊन नोटीस काढली आणि मग ही शेतजमीन नावावर करण्यासाठी 2 लाख रुपयाची लाच घेतल्याप्रकरणी तेव्हा बोदवडला असलेला हा हेमंत पाटील नावाचा गृहस्थ मंडळ अधिकारी याच्यासाठी त्याला अटक करण्यात आली. आणि ती कुठे अटक केली तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं त्याला त्याच्या तहसील कार्यालयामध्येच थेट अटक केली. आणि अटक कोण तक्रारदार होता तर बोदवड येथील मंडळ अधिकारी संजय झेंडू शेरनाथ आणि ह्या सगळ्या लोकांना अटक केली. फैजपूर इथला सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक हे होते, त्यांच्या पत्नीच्या नावाने ही जमीन होती आणि मूळ उतार्यावरचं हे नाव काढण्यासाठी ह्या गृहस्थानं, ह्या हेमंत पाटलानं 5 लाख रुपयाची मागणी केली होती. इथे ह्याचं 2 लाखाचं प्रेम होतं आणि या 2 लाखाच्या प्रेमामुळं या गृहस्थाला 2 लाख रुपयाची लाच स्वीकारताना माजी फौजदाराकडनं त्यावेळेला जळगावमध्ये अटक केली आणि आता काल बुलढाण्यामध्ये अटक केली. जळगावला त्याच्या घराचा झडती घेण्यात आली, त्याचे तपशील उपलब्ध नाही. त्याचं शिक्षण काय, त्याचं मूळ गाव कोणतं आहे ते माहीत नाहीये. मला जरा इंटरेस्टिंगली असं वाटलं की चला असं काय आहे की ह्या व्यक्तीला इतके पैसे लागतात? जीवन जगायला पैसे लागतात किती तुम्हाला? तहसीलदार सध्या महाराष्ट्रात पगाराची त्यांची वेतन श्रेणी कुठली आहे बघा, S20 नुसार असते. त्याचा मूळ पगार 56,100 ते 1,77,500 पर्यंत आहे. त्यावर महागाई भत्ता DA, सध्याचा मूळ पगार जो काय त्याच्यामध्ये 46% DA, घरभाडे भत्ता HRA प्रमाणे शहरानुसार 8 ते 16% किंवा 24% पर्यंत असतो. या व्यतिरिक्त महसूल भत्ता, प्रवास भत्ता, वैद्यकीय भत्ता, रजेचे भत्ते आणि पेन्शन आदी शासकीय भत्ते सुद्धा मिळतात. आणि एकूण मिळणारा पगार हा सगळा म्हणजे तुम्ही फर्स्ट लॅडरला असाल तर निवृत्तीच्या पर्यंत साधारणपणे 80,000 ते 1 लाखापर्यंत जातो. तहसीलदारांना मिळणारे भत्ते आणि सुविधा म्हणजे साधारणपणे हे सगळं मिळून त्याला 2 लाखापर्यंतचा पगार मिळतो. आणि तहसीलदाराला मिळणारे भत्ते, महागाई भत्ता, घरभाडा भत्ता, महसूल भत्ता, प्रवास भत्ता, वैद्यकीय सुविधा भत्ता, रजेचे भत्ते, सरकारी बंगला म्हणजे आवास सुविधा, वाहन भत्ता, पेन्शन आणि निवृत्ती नंतरची सुविधा आणि एवढी सगळी पगार घेऊन ह्या महाशयांच्या वरती जबाबदारी असते. त्याच्यातला हा पूर्ण वापर करून असं जनतेला पूर्ण लुबाडण्याचं काम करतात. तहसीलदाराची जबाबदारी आहे तालुका स्तरावर महसूल प्रशासनाचा तो प्रमुख आहे. जमिनीचा महसूल गोळा करायचा आणि त्याची नोंदणी व्यवस्था करायची, जमिनीवरचे वाद मिटवायचे आणि त्यावर निर्णय घ्यायचा, नैसर्गिक आपत्ती आणि आणीबाणीच्या काळात लोकांना मदत आणि समन्वय साधायचा, जन्म, मृत्यू, लग्न आदी प्रमाणपत्र जारी करायची, तालुक्याच्या प्रशासनाचं कामकाज पाहायचं, तलाठी आणि इतर कर्मचाऱ्यांच्या कामकाजाचं नियंत्रण करायचं, सरकारी योजनांची अंमलबजावणी करायची, सरकारी सुविधा आणि पगार हे राज्यानुसार आणि अनुभवानुसार थोडेफार इकडे होऊ शकतात. इतकं महत्वाचं काम या व्यक्तीकडे आहे आणि हेच काम हे त्याला अशा वरकमाईचं एक मोठं साधन मिळतं आणि त्यातनं लोकांना ओरबडण्याची मोठी एक यंत्रणाच तयार होते. तलाठ्यापासून ते तहसीलदार, उपजिल्हाधिकारी आणि काही अगदी सनदी अधिकाऱ्यांची सुद्धा नावं अलीकडच्या काळात आलेली आहेत. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आणि मग हे जे फ्रस्ट्रेशन आहे लोकांचं हे असं बाहेर येतं. अर्थात काही खूप चांगले अधिकारी, खूप चांगले राजकीय नेते, खूप चांगली समाजातली माणसं काम करतायत म्हणून ही व्यवस्था चाललेली आहे. म्हणून आपल्याकडचं फ्रस्ट्रेशन अजूनही आपल्या नियंत्रणात आहे. माझा प्रयत्न एवढाच आहे, जे घडतंय, जसं घडतंय, त्यात नियम काय, कायदे काय, काय व्हायला पाहिजे, कसं व्हायला पाहिजे हे तुम्हाला समजून सांगायचं आणि सोप्या मराठी भाषेमध्ये सांगायचं. हे तुम्हाला आवडतं आहे म्हणून माझं असं मत आहे की हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या आणि लोकांना प्रश्न विचारायला लागा. थांबूया आपण.